नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तिथे ऋषिकेश सयाजीच्या माणसांना बोलतो, आम्हाला ना एवढी धान्याची पोती गोडाऊनमध्ये ठेवायची, कुठे त्यांचं गोडाऊन? तेव्हा आता लगेच तो माणूस बोलतो, हे इकडे पाठीमागे आहे, चला. त्याच वेळी दुसरा माणूस म्हणतो, अहो कशाला, साहेबांची परवानगी घ्यावी लागेल, ठेवतो आम्ही नंतर, थांबा थोड्या वेळ. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही नाही, साहेबांची परवानगी केव्हाच घेतली, त्यांना सांगितलं आहे, आता ही पोती फक्त गोडाऊनमध्ये व्यवस्थित लावायची आणि आम्हाला जायचं आहे. असे म्हणून आता ऋषिकेश आणि जानकी ती पोती घेऊन इकडे आता गोडाऊनमध्ये निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच सखाराम बागेतून फुले घेऊन आतमध्ये चाललेला असतो. तेवढ्यात सयाजीराव हॉलमध्ये येतो आणि ऋषिकेश जानकी तिथे नसतात. तेव्हा सयाजीराव लगेच सखारामवरती ओरडतो, इथे ऋषिकेशराव आणि जानकीबाई बसल्या होता, कुठे गेलात ते? तेव्हा सखाराम म्हणतो, साहेब ते गोडाऊनमध्ये ते गेलेत पोती ठेवण्यासाठी. आता मात्र सयाजीराव खूपच घाबरतो. तेव्हा तो लगेच ऐश्वर्याकडे जातो. तर इथे ऐश्वर्याची बहीण संजना ही धावत येत असते. त्याच वेळेस ती आता लगेच जानकीला धडकते. जानकीच्या हातात पिशवी असते, त्यात धान्याच्या पुड्या असतात, त्या सगळ्या खाली पडून जातात. तेव्हा त्या लगेच ती बोलते, सॉरी सॉरी, चुकून झालं माझ्याकडून, मी उचलून देते. असे म्हणून आता ती जानकीला त्या पिशव्या भरू लागते. तेव्हा तर ऋषिकेश म्हणतात, जाऊ द्या, एवढं तरी काय, धक्का लागला सांडलं. तेव्हा त्या लगेच ऋषिकेश आणि जानकी ती पिशवी घेऊन निघणार, ते संजना बोलते, थांबा, तुम्ही दोघे कोण आहात? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आम्ही ना, मी ऋषिकेश रणदिवे आणि ही जानकी रणदिवे, आम्ही इथे धान्याची पोती ठेवण्यासाठी आलो होतो. तेव्हा लगेच आता संजना बोलते, अरे बापरे, म्हणजे तुम्ही रणदिवे आहात का? म्हणजे आमची ऐश्वर्या तुमच्या घरात सून म्हणून येते का? मी ऐश्वर्याची मावस बहीण संजना. पण तुम्ही का आलात धान्याची पोती घेऊन? इथे भरपूर माणसं आहेत कामासाठी, तुम्हाला काही मदत हवी का? चला चला आपण इकडे बसूया. तेव्हा जानकी बोलते, नाही नको, आम्ही आत्ताच तिथून आलो, एवढं काम मार्गी लावलं की आम्हाला लगेच निघायचं आहे. तेव्हा संजना म्हणते, हो का, बरोबरच चालेल. तर आता लगेच ऋषिकेश आणि जानकी धावतच गोडाऊनमध्ये येतात. तर इथे सयाजीराव आता ऐश्वर्याकडे आलेले असतात आणि म्हणतात, ऐशू बेटा चल पटकन, ती लोक गोडाऊनकडे गेलेत. आता मात्र ऐश्वर्यालाही धक्काच बसतो. तर इथे आता गोडाऊनचा दरवाजा उघडताच समोर कोणीही दिसत नाही, सगळीकडे पोती ठेवलेली असतात. तेव्हा जानकी पटकन आतमध्ये येते आणि सौमित्रला आवाज देऊ लागते, सौमित्र भाऊजी कुठे तुम्ही, सौमित्र भाऊजी? तेव्हा ऋषिकेश बोलतो, अगं जानकी इथे कोणीच दिसत नाही आणि तू कुणाला आवाज देते? तेव्हा जानकी म्हणते, माझं मन मला सांगते सौमित्र भाऊजी नक्की इथेच कुठेतरी आहे. आता मात्र लगेच सयाजीराव धावतच त्यांच्या पाठोपाठ गोडाऊनमध्ये येतो. आता मात्र सयाजीराव खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, ऋषिकेशराव काय करताय तुम्ही, तुम्ही इकडे का आलायत? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अहो सयाजी काका, तुम्हाला सांगितलं ना धान्याची पोती ठेवायची होती. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, बाद झालं, तुमचं काहीतरी वेगळंच काम दिसतंय, तुम्ही कुणाला शोधताय का इथे?
आल्यापासून बघतोय तुम्ही काहीतरी वेगळाच हेतू घेऊन इथे आलात असं मला वाटतंय. तेव्हा त्या लगेच ऋषिकेश म्हणतो, नाही सयाजी काका, ही पोती ठेवायची होती आणि वेगळा हेतू कसला, आपलं एक कुटुंब आहे त्यामुळे म्हटलं चला पटकन ठेवून येऊया, कुठे ठेवायचं? तेव्हा लगेच सयाजीराव त्याच्या माणसाला ते पोतं तिथे बाजूला ठेवायला लावतो आणि म्हणतो, अहो ऋषिकेशराव, इथे भरपूर माणसं आहेत, तुम्हाला हे सगळं काम करण्याची गरजच नाही आहे, पण एखाद्या शत्रूकडे येऊन तपास करण्यासारख्या गोष्टी करतायत तुम्ही. आता मात्र सयाजीराव लगेच जानकीकडे बघू लागतो. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, नाही हो सयाजी काका, असलं काहीही नाही आहे, आम्ही आपलं सहज म्हटलं पटकन ठेवावं आणि इथून निघून जावं, आमच्या घरीही कार्यक्रम आहे ना. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, हो ना, मग आमच्या घरी पण मेहंदीचा कार्यक्रम आहे, झालं असेल तर चला मग, असे म्हणून त्या दोघांनाही नमस्कार करतो. तेव्हा जानकी बोलते, कावेरी काकूंना सांगा आम्ही इथूनच गेलो म्हणून. असे म्हणून आता ते दोघेही इकडे घरी निघालेले असतात. तर इथे घरी शर्वरी म्हणत असते, ए आई चल ना गं, आपण मेहंदीच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया ना, मला मेहंदी काढायची आहे, खूप उशीर झाला आहे, चल ना गं. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं शर्वरी असं काय करते, इतक्यात जानकी येईलच, मग करूया ना आपण कार्यक्रमाला सुरुवात, थांब थोड्या वेळ. तेव्हा तेव्हा आता मोठी आजी काही बोलणार तेच म्हणते, नाही नको, आत्ताच काही बोलायला नको, एकदा त्या ऋषिकेश आणि जानकीला येऊ दे, मग नानांसमोरच त्या दोघांचा छडा लावून टाकते, लग्न मोडायला निघाली माझ्या सारंगचं, बघ आता हिला सोडणार नाही. तेव्हा त्या लगेच मोठी आजी शर्वरीला बोलते, शर्वरी तू माहेरवाशीण आहे की नाही, मग तुझा मान पहिला आहे, त्यामुळे तुला जे काही करायचं आहे ना ते कर, जा जाऊन मेहंदी काढ, असे म्हणून आता तिला मेहंदी काढायला फोर्स करत असते. तर इथे आता लगेच ऐश्वर्या आपल्या संजनाताईला येऊन मिठी मारते आणि म्हणते, खरंच संजनाताई आज तुझ्यामुळे माझं काम पूर्ण झाले. मग आता संजना बोलते, अगं त्या दोघांमध्ये काहीतरी भानगड मला वाटतच होती, नक्की ते काहीतरी शोधतायत त्या गोडाऊनमध्ये असं मला वाटत होतं, म्हणून मी त्यांना अडवलं. आता ऐश्वर्या म्हणते, खरंच ताई तू त्यांना अडवलं आणि इकडे तोपर्यंत मी माझं काम केलं. तर इकडे आता सौमित्रने दोरी कापून तो पळालेला असतो, पण मात्र बाहेर सगळीकडे सयाजीचे गुंड उभे असतात, त्यामुळे लपत छपत तो आता तिथून पळण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता समोर लगेच ऐश्वर्या आणि भरपूर काही माणसं येतात आणि त्याला अडवतात. तर समोरच आता इथे ऋषिकेश आणि जानकी ही पोती घेऊन येताना त्याला दिसत असतात. तो दादा आणि वहिनी असे ओरडणार तेच लगेच ऐश्वर्या त्याचं तोंड दाबते. तोपर्यंत इकडे संजनाने ऋषिकेश आणि जानकीला बोलण्यात गुंतवलेलं असतं. तेव्हा त्या लगेच ऐश्वर्या सौमित्राला बोलते, खूप पळायची घाई आहे का तुला? पहिल्यांदा पळाला, पण आता कोण पळून देईल तुला, शक्य नाही आहे, आता तू माझ्या तावडीतून कधीही सुटू शकत नाही. तेव्हा आता लगेच सौमित्र ऋषिकेश आणि जानकीला आवाज देणार तेच ऐश्वर्या लगेच आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवते. त्यात अवंतिका समोर चाललेली असते आणि तिच्या पाठोपाठ सयाजी आणि ऐश्वर्याचे गुंड बंदूक घेऊन चाललेले असतात. आता मात्र सौमित्र तू इथे जराही हालचाल केली ना लगेच तिकडे अवंतिकाचं काम केलं जाईल अशी आता सौमित्राला धमकी दिलेली असते. त्यामुळे सौमित्र गप्प बसलेला असतो.
आणि आता पुन्हा ऐश्वर्याने सौमित्राला किडनॅप करून ठेवलेलं असतं. तर आता लगेच संजना बोलते, अगं पण तुझा नेमकं प्लॅन काय आहे मला सांग ना. मी त्यांना गुंतवलं तिकडे बोलण्यात, पण तुझं काय काम होतं इकडे? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ताई खरंच सांगू का तुला, माझं ना तुझ्यासारखंच काम आहे. तू कसं तुला जे हवं होतं तेच मिळवलं ना. तेव्हा तर संजना लगेच तिच्या मंगळसूत्राला हात लावते आणि म्हणते हो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मग ताई माझं पण तसंच आहे, मला जे हवं आहे ना तेच मला मिळवायचं आहे. तेव्हा संजना बोलते, हो असं आहे का मग? तेव्हा आता ऐश्वर्या लगेच म्हणते, खरंच ताई तुझ्यामुळेच हे काम पूर्ण झालं आहे माझं, thank you thank you. तेव्हा आता लगेच संजना म्हणते, बरं बरं ठीक आहे, तुला आनंद झाला ना मग बास, चला आता मेहंदीचा कार्यक्रम आहे ना. त्यानंतर इकडे आता ऋषिकेश आणि जानकी घरी आलेले असतात. तेव्हा शर्वरी म्हणत असते, आई किती वेळ वाट बघायची गं. त्याच वेळेस दरवाजात आता ऋषिकेश आणि जानकी दिसतात. तेव्हा लगेच आता मित्र बोलते, घ्या आलेत हे दोघं. तेव्हा नाना म्हणतात, मग रे काय झालं, सया काय म्हटला? तेव्हा ऋषिकेश लगेच बोलतो, आधी थोडेसे नाराज झाले ते, त्यांना राग आला होता, पण त्यांना समजावला मी, मग त्यांनी त्या धान्याच्या पोत्यांचा स्वीकार केला, भेट म्हणून स्वीकारले ते. तेव्हा आता लगेच नाना काही बोलणार तेच मोठी आजी बोलते, मग सौमित्राचा काही तपास लागला का? आता मात्र सर्वांना धक्काच बसतो. जानकी आणि ऋषिकेश दोघेही मोठी आजीकडे बघू लागतात. तेव्हा मोठी आजी बोलते, हो सौमित्राचा तपास लागला का? तुम्ही त्याला शोधायला गेला होता ना ही सगळी नाटकं करून? तेव्हा सुमित्रा म्हणते, आई काय बोलते तू? तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, जे बोलते ना ते खरंच बोलते. तेव्हा नाना बोलतात, अहो काय म्हणायचं आहे तुम्हाला नेमकं? तेव्हा लगेच मोठी आजी म्हणते, मी या घरात आश्रित आहे, पण हो मला हे सगळं बोलण्याचा काही अधिकारही नाही, पण मी जे ऐकलंय ना तेच सांगते. ही दोघंही तुम्हाला फसवतात, तुमच्याशी खोटं बोलतायत. तेव्हा आता लगेच नाना म्हणतात, काय आमच्याशी खोटं? तेव्हा आता लगेच मोठी आजी बोलते, हो सौमित्राला कोणीतरी किडनॅप केलंय. त्या अवंतिकाचा या जानकीला फोन आला होता आणि त्यात सयाजीरावाची गुंड होती आणि त्यामुळेच हे सौमित्राला त्याच्याकडे शोधायला गेले होते, हो की नाही? बोला बोला, विचारा त्यांना माझ्यासमोर, हिंमत असेल तर विचारा ना. आता मात्र नाना म्हणतात, काय? तेव्हा सुमित्रा बोलते, आई तू गप्प बैस, काहीही काढू नको. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, नाही मी आज बोलणारच, काय असेल ना ते सगळं मी बोलणार आहे. सुमित्रा म्हणते, अगं पण तुला कोणी सांगितलं हे? तेव्हा मोठी आजी बोलते, मला कशाला कोण सांगेल, मी माझ्या कानांनी ऐकले आणि डोळ्यांनी बघितलंय. ही जानकी तर लग्न मोडण्याच्या गप्पा करते. तेव्हा आता लगेच जानकी नानांजवळ येते आणि म्हणते, नाना असं काहीही नाही आहे, मी हे लग्न मोडण्याच्या हेतूने किंवा कुठल्याही हेतूने तिकडे नव्हते गेले, फक्त अवंतिकाचा फोन आला होता, सौमित्र भाऊजी किडनॅप झाले आणि सयाजीराव आणि ऐश्वर्यावरती संशय होता म्हणून आम्ही खात्री करण्यासाठी ही धान्याची पोती घेऊन तिकडे बघण्यासाठी गेलो होतो. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मग काय झालं, सौमित्र मिळाला का, काही तपास लागला का? तेव्हा लगेच जानकी म्हणते नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो नाना, आम्ही दुसरा कुठल्याच हेतूने तिकडे गेलो नव्हतो. तेव्हा आता नाना म्हणतात, तुम्ही मला एक शब्दानेही याबद्दल काही बोलला नाही. तेव्हा जानकी बोलते, नाना प्लीज, तुम्हा कुणालाही टेन्शन येऊ नये म्हणून आम्ही काही बोललो नाही आणि तसंही आल्यानंतर आम्ही सगळं सांगणार होतो, पण सौमित्र भाऊजीही तिकडे मिळाले नाही, त्यामुळे काय सांगणार आणि काय बोलणार. आता मात्र सौमित्राचं नाव घेतल्यामुळे नाना खूपच भडकलेले असतात. तेव्हा नाना म्हणत असतात, त्या पोराचा कशाला तपास घ्यायचा आहे आणि त्या पोरीचं काय ऐकताय तुम्ही? तिने फोन केला आणि तुम्ही तिकडे गेले, ती पोरगीच त्याला घेऊन पळाली ना, मग त्यांचं ते बघून घेतील. त्याच वेळेस नानांना आता खिडकीतून बाहेर झाडामागे कोणीतरी लपलेलं असते. तेव्हा नाना जोरजोरात ओरडतात, कोण लपलाय रे त्या झाडामागे, असे म्हणून धावतच बाहेर जातात. आता नानांपाठोपाठ सर्वजण इथे बाहेर आलेले असतात. तर आता झाडामागे अवंतिका तोंड बांधून लपलेली असते. तेव्हा नाना म्हणतात, समोर ये, कोण आहे, कोण आहे तिथे आळुंगी लपलेलं, समोर या पटकन. आता मात्र अवंतिका समोर येते, आपला चेहऱ्याला बांधलेला कपडा ती सोडते. त्याच वेळेस जानकी लगेच मोठ्याने बोलते, अवंतिका. आता मात्र सर्वजण अवंतिकाकडेच बघू लागतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ऋषिकेश नानांना म्हणत असतो, नाना खरंच आपल्या सौमित्राच्या जीवाला धोका आहे, त्याचा तपास आपल्याला घ्यावाच लागेल. तेव्हा नाना बोलतात, नाही, ज्या दिवशी तो सौमित्र हे घर सोडून गेला ना त्या दिवशीच तो आपल्यासाठी मेलाय. तुम्हाला खोटं वाटत असेल तर त्या सौमित्राच्या नावाने मी आंघोळच करतो, असे म्हणून समोरच बादली भरलेली असते पाण्याने. आता नाना लगेच धावतच जातात आणि ती बादली भरून आपल्या डोक्यावरती ओततात. आता मात्र नानांकडेच बघू लागतात. तर इथे आता संगीताच्या कार्यक्रमाला दुसऱ्या दिवशी सुरुवात झालेली असते. तेव्हा आता सारंग आणि ऐश्वर्या स्टेजवरती डान्स करत असतात. ऐश्वर्या मात्र लगेच सारंगच्या पायामध्ये पाय अडकवते आणि त्याला खाली पाडण्याचा प्रयत्न करते. सारंग स्टेजवरून खाली पडणार तेच ऋषिकेश सर्वजण धावत येतात आणि सारंगला पकडतात. तेव्हा आता ऐश्वर्या मात्र खूपच खुश झालेली असते, कारण तिने सारंगला चांगलेच तोंडावर पाडलेले असते. त्याच वेळेस आता जानकी तिच्याकडे येते आणि म्हणते, ऐश्वर्या, आज सारंग भाऊजी स्टेजवरती पडणार होते, सर्व रणदिवे कुटुंब धावत पळत त्यांना हात देण्यासाठी आले, पण तू मात्र तिथे असतानाही तू आमच्या सारंग भाऊजींना हात दिला नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, वहिनी ते मी ती काही बोलणार तेच लगेच जानकी बोलते, रणदिवेंच्या घरात असली पद्धत चालत नाही आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक.